तर गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात सगळे? मी aniketjadhav कोकणीझिल तुमचं स्वागत करतो माझ्या YouTube चॅनलला. आणि हे आपले हंटर आहे. आपण चाललो आहे आता एक शॉर्ट राईडला sawantwadi. तर माझ्या मित्राकडे चाललो आहे. तर आता आपले वाजलेत 7:35. तर त्याला एक कॉल करूया निघताना. चला तर मग निघूया आपल्या राईडला. आणि ही आपली गाडी स्टार्ट. तर आज सकाळी जराशी थंडी आहे, बरं वाटतंय जरा, नाहीतर गरम खूप होते आजकाल. हे आहे kankavli स्टेशन, गोवा मार्गाने. ए काका, सकाळी सकाळीच लक्ष नाही देत. तर हा ब्रिजवरून तुम्ही जरा सावकाश या, कारण का आता इथे नवीन स्पीड ब्रेकर वगैरे टाकलेले आहेत. कारण इथे दरवेळी ॲक्सिडेंट वगैरे होतात, त्यामुळे इथे गाड्या खूप सावकाश चालवा, कारण का हा टर्निंग पॉईंट जो आहे वागद्याचा तो खूप बेकार आहे. त्यामुळे गाडी आपली की जेवढी सावकाश होईल तेवढी सावकाश टर्निंगला या, कारण का दर महिन्याला इथं काही ना काही होतच राहतं ह्या स्पॉटला. तर सगळ्यांनी लक्ष द्या की गाडी आणताना सावकाश आणा. बाकी हा रोड चांगलाच आहे. चला तर पेट्रोल पंपावर आला तर पेट्रोल भरूया आणि जाऊया. 500 500 थांबा ना, 450 टाका.
चला तर पेट्रोल भरून झालंय आपलं, तर आपण निघू आपल्या डेस्टिनेशनला. सकाळचं जरा सावधान व्हायला, ते मोठ्या गाड्या येतात. चला. सकाळची रायडिंग खूप बरी असते, जरा थंड वातावरण. नंतर 8-9 वाजता सुरू केलं तर गरमी लागेल, त्यामुळे लवकर निघालोय. कसालला पोचू. टोल नाका पण सोडलेला आहे. आणि ऊन पण आता पडायला लागलंय, त्यामुळे जरा आता थोडं लवकर निघायला लागेल. नाही उन्हातनं कंटाळा येतो फिरायला. ही अशी थोडी वळणं वळणं, थोडा चांगला रस्ता आणि ही रायडिंग सुख आहे, सुख. असा रस्ता भेटला तर कोण नाही रायडिंग करणार, सगळेच येते रायडिंग करायला. फक्त थोडी बंपर वगैरे आहेत ते थोडे वाचूनच. हा एक टर्निंग जरा बेकार आहे सगळ्यात कसालचा, कारण की इथे तर हा आहे मुंबई गोवा हायवे, बघू शकता तुम्ही. आता आपण कसालच्या आसपास आहे. त्याला ओव्हरटेक करू, ओव्हरटेक करताना सांगून, कारण का इथे हायवे बनवलाय खरा, पण त्याला सरळ हे नाही, एकसारखा रस्ता नाही, त्यामुळे गाडी ओव्हरटेक करताना पण सांभाळून, नाही तर तुम्हाला असं व्हायचं की तुम्ही टर्निंगलाच गडबडून जायचं आणि कुठेतरी अडकून बसायचं, कारण हा सगळ्यात मोठा टर्न आहे आणि इथे थोडं खडबडीत रस्ते पण आहेत. हे आता आपण आलोय ओरसला. तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग नगरी म्हणून ओळखली येणारी ओरस हे ठिकाण. तर इथं सगळी आपली सरकारी काम, हॉस्पिटल हे ते सगळं इकडेच होतं. कोणाला काय करायचं असेल तर सरकारी काम. हे आहे ओरस, हे सगळी आहे बिल्डिंग आहे. ह्या रस्त्याने येताना जरा सावकाश आहे, कारण का इथे हा ब्रिज खूप खराब झालाय. आणि बघू शकता तुम्ही आता मस्त धुकं आणि ही कोकणातली सुंदर अशी जागा. आणि खरंच तुम्ही कोकणात सकाळी सकाळी रायडिंगला मस्त तुम्हाला असं धुकं भेटेल आणि तुम्हाला मस्त वाटेल या सुंदर ठिकाणी असं राईड करायला. सकाळची सकाळी थंड हवा, गारवा अनुभवता येईल तुम्हाला पण. आणि काय फील वाटतंय भाई सांगू तुम्हाला आता खरंच. आता आपण कुडाळला बसलोय तर खरंच भारी वाटतंय मला. मी पहिल्यांदा सोलो ट्रिप करतोय, माझी पहिल्यांदाच राईड करतोय एवढी लांब, म्हणजे लांब नशी नाही पण आता सावंतवाडीतून पुढे आमचं डेस्टिनेशन मी सांगेनच तुम्हाला कुठे आहे ते. तर आम्ही सावंतवाडीच्या पुढे जाणार आहोत. तर पहिला आधी मित्राकडे स्टे करणार, नंतर मग तिथून निघून आम्ही पुढे जाऊ. पण खरंच अशा ह्या वातावरणात जर रायडिंग करायची असेल तर खरंच कोकणात आलंच पाहिजे सगळ्यांनी. आणि खूप भारी वाटतंय मला, तर खूप एन्जॉयमेंट वाटते. पहिल्यांदाच राईड करतोय तर म्हणजे फील येतोय की भाई काहीतरी वेगळी हे एक्साइटमेंट आहे की प्रत्येक रायडरला अनुभवता येते. तर चला, आणि काय सांगू तुम्हाला, शब्दच नाही. तर आता वाजले 8:30 आणि अजूनपर्यंत धुकं आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे वातावरण असतं आणि आमच्याकडे आता कोकणात तर सध्या थंड वातावरण चालू आहे आणि धुकं भारी वाटतंय. तर हा एक नंबर, गाडी चालवायला पण भारी वाटतंय. गाडी काय जास्त स्पीडला नाही, जास्त नॉर्मल 60-70, पण हे जे फील आहे भाई, असं वाटतंय कुठच्या तरी वेगळ्या स्वर्गात आलोय आपण. हा, राईड करायला पण भारी वाटतंय. फक्त जरा धुक्यात हो, बघू शकता. हा, असं वाटतं नॉस्टॅल्जिया फील वाटतंय, एकदम भारी कडक. सकाळी सकाळी मस्त रायडिंगची मजा घेत. वाटलं नव्हतं कधी एकट्या रायडिंग करायला पण मजा येईल आणि एवढं सुंदर वातावरणात मला रायडिंग करता येईल. असं वाटतंय की एकदम सकाळी सकाळी ही रायडिंग फक्त माझ्यासाठीच बनले. हा, बघू शकता तुम्ही हा निसर्गाचं हे अद्भुत हे वातावरण किती छान आहे. आणि हे जे दिसतात तुम्हाला हे स्टॉल वगैरे, इथे सध्या आता काय कलिंगड वगैरे आता चालू झालेत, त्यामुळे तुम्हाला कधी वाटेत थांबायचं असेल तर तुम्ही कलिंगड वगैरे खाऊ शकता. इथे सगळ्या गोष्टी आहेत. पण आलोय मुंबई गोवा बायपासला, तर इथे जरा थोडं सांभाळून, इथं जरा रस्त्याचं काम चालू आहे आणि दोन्हीकडून गाड्या येत आहेत, त्यामुळे गाडी आणताना खूप सावकाश आणा, कारण का बरेचसे रायडर कन्फ्यूज होतील कुठे कुठे जायचं आहे. तर तुम्हाला गोव्याला जायचं असेल तर तुम्ही स्ट्रेट जाऊ शकता आणि तुम्हाला जर sawantwadi जायचं असेल तर लेफ्ट साईडला sawantwadiपासून तुम्हाला दाखवतो आता मी. सध्या हे ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे जरा डायव्हर्जन वगैरे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला जायचं असेल गोव्याला तर इथून राईटला जायचं आणि sawantwadi जायचं असेल तर इकडे आणि गोव्याला इकडे. तर थोडा रस्ता आता आहे. आता आपला आला sawantwadi चालू झाला इथून, तर पण जवळजवळ पोचतच आलोय. सकाळी 7:30 वाजता पोचलेलो, 8:30 वाजलेत आता. आणि हा sawantwadiचा असा रोड आहे ना की मला इथं भारी वाटतं, कारण का मी इथं कॉलेजला होतो sawantwadiला 2017ला, 16-17च्या दरम्यान. आणि हा तेव्हापासून हा रस्ता असा आहे ना की ह्या जागेची गोष्टच वेगळी आहे. कारण इथं जर तुम्हाला जर राईड करायचं असेल तर इथं हा एकदम काय बोलू, तुम्ही इथं येऊन बघा आणि राईड करा, तुम्हाला वाटेल की इथं आहे राईड करण्यासारखी ही जागा आहे. आणि रस्ता पण इतका छान आहे, फक्त सिंगल रोड आहे वन साइड, त्यामुळे गाडी चालवताना खूप काळजीपूर्वक चालवायला लागते एवढंच. पण बाई खतरनाक रोड आहे आणि वाईब अशी येते ना की तुम्हाला निसर्गात कुठे तुम्ही एकदम भारी कुठच्या निसर्गात आलाय, एकदम फिल्म मध्ये जसं दाखवतात तसं तसं तुम्ही एकदम वाटेल तुम्हाला. जसं फिल्म मध्ये कसं बघता तुम्ही एक. तर हे आपले म्हणजे हे गाव आहे kokan, कोकणात ही गाव आहे सगळी जवळजवळ असेल. त्यामुळे इथले रस्ते पण इतके चांगले आहेत ना की तुम्हाला खूप भारी वाटेल गावातनं जाताना. हे अशी झाडं बिडं बघत बघत जा तुम्ही, निसर्गाचा अनुभव घेत अशी रायडिंग करू शकता की तुम्हाला ती पीसफुल वाटेल. बरेच लोक सांगतात रायडिंग करा, रायडिंग करा, का करा हे जेव्हा तुम्ही खरंच रायडिंग करता त्यावेळी समजतं की तुम्ही. आणि सोलो ट्रिप मित्रांसोबत वगैरे करा, नाही असं नाही, पण एकदा सोलो ट्रिप पण करा की तुम्हाला वाटेल की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं बघतोय, काहीतरी वेगळं जगतोय. तर हीच जी लाईफ आहे ती आहे रायडिंग मध्ये भेटते की तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतात. आणि घाटात वगैरे जरा सावकाश, टर्निंग पॉइंट आहेत खूप.
रायडर वगैरे खूप आहेत, पण ज्यांना ही मजा घेता आली ना तेच ही लोक मजा घेऊ शकतात. आणि ही सुंदर अशी घाटातली जागा म्हणजे हा हा तुम्ही पण अनुभवा खरंच. आज मला तर आता वाजलेत 8:40, आपण 7:30ला घर सोडलेलं. तर आता त्याला फोन करूया, कुठे बघूया साहेब.
सुविधा बंद होने वाली है, तुरंत रिचार्ज।
आता जातो आपल्या मित्राच्या घरी. तर हा छोटा गावातला रस्ता आहे, खूप चांगला आहे. आणि इथल्या ग्रामपंचायत चांगल्या असतील ना तर गावातले रस्ते पण लवकर होतात, तुम्हाला जास्त खराब रस्ते भेटत नाही. काही काही ठिकाणी गेलं तर खूप रस्ते खराब भेटतात. ही आपली लालपरी आली, लालपरी. ही लालपरी म्हणजे नवीन वाली लालपरी. आपली जुनी लाल डब्बा जो आपला होता तो आता दिसत नाही सध्या, काय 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 ठिकाणी दिसतो. आणि हे सकाळी सकाळीच आपला रेडकू चाललाय नाचत नाचत. भारी वाटतं गावात आल्यावर, कुणाला नाही भारी वाटत. म्हणजे सुख जर असेल, जर शहरातनं थोडा वेळ काढून जर माणूस जर कुठे येत असेल तर तो नक्कीच गावाकडे येत असेल. आणि दोन क्षण का ना भेटेना पण तो निदान त्या क्षणाची तो. हा रस्ता आंबोलीला पण जातो हा. जर कुणाला माहित नसेल तर कोलगावातून म्हणजे एक sawantwadi ला रस्ता जातो आणि कोलगावला, आणि हा जो आहे तो sawantwadi ला जातो राईट साईडचा, आणि हा जातो कोलगावला, हा जातो amboli, हा जातो आंबोलीला डायरेक्ट. जर कुणाला माहित नसेल, तुम्ही जर डायरेक्ट मुंबईवरून येत असाल तर डायरेक्ट sawantwadi जायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही आतल्या रस्त्याने येऊ शकता कोलगाव मार्गे. मी तुम्हाला दाखवेनच कुठून जायचं ते. आणि हा डायरेक्ट amboli घाटात डायरेक्ट जातो, तुम्ही डायरेक्ट बँगलोर हायवे डायरेक्ट बेळगाव साईडला जाणार नसाल तर. आणि रस्ता खूप चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला काय टेन्शन घ्यायचे. चला आता आपण जाऊ मित्राच्या घरी. तो पण आताच गोव्यावरून आलाय कामावरून. तसा कालच येणार होता, त्याचं काम राहिलं म्हणून तो आज आलाय. आणि ही ऑफ रोडिंग आपली चालू झालेली आहे. ऑफ रोडिंग.
आणि हे याचं घर आलोय, तो पण आला, मी पण आलो. नॉर्मल आपली स्पीड. अरे 60च्या स्पीडने. मला वाटलं तू.
हायवे आहे पूर्ण जवळ वाटतो का?
कसली कविता बिविता तसला.
पण बाबा तुका आता आम्ही नेतो हा, मीटिंग मीटिंग असली परत कॅन्सल होईल, त्याच्यापेक्षा तू नको येऊ.
डीपीएला चुकायला डीपीएला रविवारी चुकायलं.
कैसी त्या मीटिंग होती
हो, तुक मीटिंग नव्हती, मीटिंग नसता.
तर पण कसली मीटिंग आता बचत गटाची? तर तर तर
तसली नाही रे, मीटिंग नसता. आता व्हिडिओ काढतो बघ.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता पोहोचलो आपल्या घरी, मित्राच्या घरी. आणि तुम्हाला दाखवतो मित्र कोण आहे तो. मगाशी तुम्हाला भेटला असेल, पण तो बाईकवर होता, तो पण आलेला गोव्यावरून. तो हा आहे राहुल परब, आपला कॉलेजचा मित्र. आम्ही गेले आता 7 वर्षानंतर आम्ही पुन्हा एकत्र भेटतो आहे. तर आणि आता आम्ही एक असंच शॉर्ट राईड म्हणून जायचं म्हणून प्लॅन केलेला, कुठेतरी जाऊ म्हणून. बरेच दिवस आम्ही वर्ष आले कुठे भेटलो नाही.
हे आमचं ह्यो दाखव,
लास्ट टाईम जेव्हा आलेलो तेव्हा गणपतीच्या वेळी आलेलो. तर हा ह्या एका एका पण घेऊन जाता आता काहीतरी जरा बारक्याक.
आमचं ह्यो दाखव ना.
हे त्याचं पोरगो नाही, नाही हे पोरगो नाही, बाजूचं हा. <coughs> तर तुम्हाला दाखवतो आमच्या 2 बाईक्स आहेत इथे. चला मग.
ये ये भारी वाटते रे.
तर कसं वाटतंय?
ए पुढचं गाईड ना, साईडचं गाईड नाही बे पुढचं.
हां नाही लावूक वेळच नाही.
या
काय मंदार, कसं वाटतंय?
भारी.
भारी. तर आम्ही चाललो आता आंबोलीला.
तो काय अभी हम जा रहे हैं म्हण मारे मंदार.
तर आम्ही चाललोय सगळे आता आंबोलीला. तर आंबोलीतलं काय काय स्पॉट तुम्हाला दाखवू. आणि एकच बाईक घेऊन जातोय आणि या बारक्याला घेऊन जातोय मधल्या.
आपण आहे नो बाबा.
रावल्याचो दुसरो झील हो. <laughs> काय रे, आता आम्ही आलो आहेत सद्गुरू समर्थ साटम महाराजच्या इथे नागझरीला. तर इथे एक जागा आहे स्पॉट, तो राहुल आपल्याला दाखवतोय. इथे 12 महिने 24 तास झऱ्याचं पाणी असतं. काय झालं त्याला?
हे पाणी ना वर्षाचे 12 महिने पण सेम हा सेम. आणि इकडे कधी पाणी पाणी बंद नाही म्हणून, आणि कधी बंद पण करत नाही पाणी.
अच्छा, तिथलं उगमस्थान दाखवूया तुम्हाला पाण्याचं.
तिथे उभे तर पाय
उचल ते.
उचलून इकडे बाजूला.
लेवल एवढीच असते.
अच्छा,
गरम पाण्याची लेवल एवढीच आहे.
म्हणजे जे डायरेक्ट वरून येतं ते झऱ्याचा.
झर आहे ही, झरी आहे ना, झरी झरेच इकडला खालून झरणा आहे, झरी आहे. विचार जीटीच आहे बघ.
जीटी तर खूप भयानक हा.
तर आता आपला amboli घाट सुरू झालेला आहे.
माझी आता ना गाडी, माझी आता गाडी ना वळण बिळण अशी मारताना बेंड केलंय ना जराशी हलता, कारण पाठचो टायर झरलो माझं,
हां, अच्छा, हां, त्यामुळे तो अवताला थोडाफार
त्यामुळे जरा असं केलंय ना का अशी जाता.
स्लिप होता थोडी वाटतं का.
हय हय.
टायर चेंज करून घे.
आता घेतो नाही तो एप्रिल मध्ये करून घेतो.
हे बघ, MT-50 घेऊन इले.
हे पण खूप वर्षांनी
MT-50 एकदम सर्वात भारी गाडी हा.
इकडे खूप वर्षांनी येते रे.
तर आम्ही आता आलो आहे हिरण्यकेशीच्या इथं आणि ही जायची वाट आहे. तर आपण थोडं थोडं पुढे पुढे जाऊ आणि आमच्या ह्या छोट्या साथीदाराला पण घेऊन चाललो आहे आम्ही. हे का आम्ही कंटेंट म्हणून फिरवतो, बाकी काही नाही. <laughs> घे. चला, तर आम्ही आता आलो आहे हिरण्यकेशीला, हिरण्यकेशीच्या मंदिरात. तर हे इथलं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, अशी सुंदर जागा. हे इथे एक कुंड आहे पाण्याचं, हे पावसाळ्यात खूप छान दिसतं अजून.
स्नानकुंड
हे बघा,
ह्याला म्हणतात स्नानकुंड.
हे आहे स्नान कुंड
एवढ्यापर्यंत असतं पाणी पावसात, थंड वातावरण.
आणि खरंच खूप चांगलं आहे. थंड वातावरण आहे इथं सध्या, म्हणजे दुपार झाले, बघू शकता हे. आणि हे निसर्गात वसलेलं हे सुंदर असं मंदिर आहे, शिवमंदिर, बघू शकता तुम्ही. मला पण भारी वाटतंय.
ते या गुहेत वाघ असतो.
काय रे, ही अशी छोटीशी गुफा आहे इथे मंदिराचे. आणि ही आता मंदिराचे आपण आत जाऊया मंदिरात.
आणि हे आहे हिरण्यकेशी मंदिर, शंकराचं मंदिर.
शंकराचं लिंग लिंग आहे आणि खाली सगळं पाणी आहे.
हे शंकराचं मंदिर आणि ह्याच्या आतमध्ये सगळ्या ह्याच्या आतमध्ये गुफा आहे. या गुफेच्या आतमध्ये ते मंदिर आहे आणि इथून जागा दिसते छान सुंदर असे, बघू शकता. जर कुणाला यायचं असेल तर नक्की या, आंबोलीत भेट द्या आणि ह्या मंदिराला पण भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे.